नमस्कार मित्रांनो स्वागत आहे जी राज बुरट्या चॅनलवरती प्रश्न पहिला आहे महिला कोणत्या वयामध्ये परपुरुषाकडे आकर्षित होतात प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तीस ते पस्तीस वयानंतर असं होऊ शकते प्रश्न पुढचा आहे भारताचा राष्ट्रीय ध्वज कोणी डिझाईन केला ए बाल गंगाधर टिळक बी पिंगली वेकैया सी दादाबाई नवरोजी डी जी प्रश्ना योग्य उत्तर है बी पिंगली वेकैया प्रश्न है काय ने दिमाग हमेशा फ्रेश राहते केसर बी नारियर सी बदाम डी e, काजू प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी काजू प्रश्न पुढचा आहे भारतीय संविधान कोणत्या वर्षी लागू झाले ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस बी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास सी एक मे एकोणीसशे साठ डी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास